नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं Logical G K या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. तर आजची एकदम महत्त्वाची अपडेट आहे. अंगणवाडी मुख्य सेविका म्हणजे सुपरवायझरच्या अंतर्गत जागा निघालेल्या आहे. एकूण दोनशे बहात्तर जागा आहे. तर याचं सिलेबस आणि पेपर पॅटर्न सविस्तर आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन यूट्यूबवर सबस्क्राईब करा. तर सिलेबस आहे, परीक्षेचे स्वरूप वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी असणार आहे. सर्वसाधारण विषय पुढीलप्रमाणे शंभर प्रश्न असणार आहे आणि दोनशे गुण म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण. इंग्रजी दहा प्रश्न असणार आहे, वीस गुण. स्तर आहे दहावी इंग्रजी माध्यम. मराठी वीस प्रश्न असणार आहे, चाळीस गुण. स्तर आहे दहावी मराठी माध्यम. सामान्य ज्ञान, संख्यात्मक आणि तर्कशक्ती चाचणी चाळीस प्रश्न, ऐंशी गुण. स्तर आहे बारावी मराठी माध्यम. विभागाचे विषय आहे महिला व बाल विकास आयुक्तालयाअंतर्गत अंमलबजावणी करण्यात येत असलेले कायदे व योजना. प्रश्न आहे तीस, गुण आहे साठ.
तर असा शंभर प्रश्न आणि दोनशे गुणांचा पेपर असणार आहे. एका प्रश्नाला चार ऑप्शन असणार आहेत आणि हा पेपर आपला टी सी एस कंपनीमार्फत होणार आहे.
परीक्षा ही ऑनलाईन स्वरूपाची असणार आहे, म्हणजे कम्प्युटर बेस तुम्हाला इथे पेपर द्यायचा आहे.
येत्या काही दिवसातच फॉर्म भरायला लगेच सुरुवात होणार आहे. तर परीक्षेचं सिलेबस आणि परीक्षेचं स्वरूप हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. त्यानुसार आपण अभ्यासाचं नियोजन योग्य पद्धतीने करू शकतो. अंगणवाडी मुख्य सेविकेसाठी असणारा सिलेबस आणि त्याविषयीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न यासंबंधित व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. त्यामध्ये करंट अफेअर्स आहे, जी के आणि तांत्रिक घटकाचा काही भाग आहे. तर तुम्ही नक्की चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघू शकता. तुम्हाला या व्हिडिओची नक्की मदत होईल आणि तुमच्या अभ्यासात आणखी भर पडेल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू तर मग अशीच एक नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.